देशभ्रमंतीसाठी निघालेल्या पंजाबी युवकाला मारहाण करून लुटणाऱ्या तीन युवकांना अटक, वाडीवऱ्हे पोलिसांची कारवाई.
मीडिया रोटीची बातमी करतोय.
मोटरसायकलवर देशभ्रमंतीसाठी निघालेल्या पंजाबी युवकाला नाशिकहून मुंबईकडे जात असताना वाडीवऱ्हे परिसरात मारहाण करून लुटणाऱ्या तीन आरोपींच्या वाडीवऱ्हे पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की पंजाबहून देशभ्रमंतीसाठी निघालेले पंजाबी युवक नाशिकहून मुंबईकडे जात असताना वाडीवऱ्हे शिवारात तीन अज्ञात युवकांनी त्यांना एकटे गाठून त्यांना जबर मारहाण व चाकूने वार करून जखमी करत रक्तबंबाळ केले होते. तसेच त्यांच्याकडे असलेली रोख रक्कम लुटून पसार झाले होते. या प्रकरणी वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात तीन अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत भामरे यांनी तात्काळ तपास करून या घटनेतील कृष्णा दशरथ दिवटे वय एकवीस वर्ष, विकास गणपत डगळे वय वीस वर्ष, रोहन केरू रौंदळ वय एकोणीस वर्ष, सर्व राहणार लहांगेवाडी, तालुका इगतपुरी यांना शिताफीने अटक करून आरोपींकडून सदर गुन्ह्यातील मुद्देमाल व वापरलेले वाहन हस्तगत केले आहे.
मीडिया रोटीची बातमी करतोय.
ही कारवाई पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील बिराडे, सोनाली कंखरे, पोलीस हवालदार शिरीष गांगुर्डे, प्रवीण काकड, हेमंत तुपलोंढे, उल्हास धोंडगे यांनी केले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी इगतपुरी प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.